ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक आणि शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांच्यामध्ये आज एक जुगलबंदी रंगली. तुम्ही शपथ कधी घेताय असा सवाल वैभव नाईकांनी शिरसाटांना विचारला. त्यावेळेस तू आला तर विस्तार होईल असं शिरसाट यांनी उत्तरही दिलं. आणि यावेळेस जयंत पाटील महायुतीत येणार असल्याच्या दोघांमध्ये चर्चाही झाल्या.
शपथ कधी घेताय?
तुझ आता तू आला तर आमचं एक्सपान्शन होईल ना,
हो, आता किती कधी तुम्ही जी शपथ नाही म्हटलं, आम्ही सगळे वाट बघतोय.
आहे का नाही?
आता हे आले, अजित पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता जयंत पाटील एक येणार आहे तिकडनं, एकनाथ येणार आहे, संजय येणार
हा, हा, मी येणार आता तर राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय सांगा.
आपण बरोबर घेऊ ना,
तर सगळे फाउंडर मेंबर तुम्ही कधी शिवसेनेचे, त्या शिवसेनेचे आणि ह्या शिवसेनेचे मग आता कधी करणार सांगा.
दोन्हीची. मग आता होईल ना, कधी आता तू आल्यानंतर होईल, नाही तर तू तरी शिंदे साहेबांना सांग.
पण आम्ही सांगतोय की ज्यांनी उठाव केला त्या लोकांना दिलं पाहिजे. आम्ही काय कधी येणार, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे
नक्की
शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे.
वायकर बी असंच म्हणून.
नाही नाही, वायकर असून ते त्यारी कोण म्हणत असतील ते हे असतील, पण आम्ही उद्धव बाळासाहेब.